शनिवार हा शनिदेवच्या पूजेसाठी उत्तम दिवस मानला जातो. शनिदेवाचे अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी व आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी वेगळे वेगळ्या पद्धतीने पूजन सांगितलं आहे. शनिवारी कोणते कार्य करावे व कोणते कार्य करू नये याबद्दल देखील माहिती घेऊ. ज्योतिषशास्त्र अनुसार शनिवारी तेल खरेदी करू नये. असे केल्याने शनीचा कुप्रभाव आपल्या संपूर्ण घरावर पडत असतो. शनी कृपेसाठी शनिवारी शनिदेवावर तेल अर्पण करणे आवश्यक आहे. ते घरून आणलेले असावे. तीळ तेल वाहण्याचे धार्मिक महत्त्व जाणून घेऊ. हनुमानाची जेव्हा शनीची महादशा सुरू होती, त्यावेळी रामसेतू बांधण्याचे कार्य चालू होते. राक्षसगण रामसेतूला हानी पोहोचवणार याची कायम काळजी होती. त्यावेळेस रामसेतूचे रक्षण करण्याची, पहारा देण्याची जबाबदारी हनुमंतावर होती. शनिपीडेची हनुमंताला कल्पना होती. त्याने शनिदेवाला विनंती केली की रामकार्य पूर्ण होऊ दे, मग मी स्वतःला तुमच्या स्वाधीन करतो. तुम्हाला त्यावेळी जे योग्य वाटेल ते करा, फक्त आता मला रामसेवा करू द्या. त्याची स्वामीभक्ती आणि संकटांना सामोरे जाण्याची हिंमत पाहून शनिदेवांनी त्याला आशीर्वाद दिला व म्हणाले, तुला जे त्रास देतील त्यांना आधी माझा सामना करावा लागेल. असे म्हणत शनिदेव हनुमंताचे कवच बनून राहिले. त्यापुढच्या कालावधीत शनिदेवांना अनेक घाव सहन करावे लागले. म्हणून रामकार्याची पूर्तता होताच हनुमंतांनी शनिदेवाला तेल वाहून त्यांच्या अंगाचे मर्दन करून त्यांची सेवा केली. या सेवेने शनिदेव तृप्त झाले आणि म्हणाले, तुझ्यासारखीच सेवा जो भक्त मनोभावे करेल त्याचे संकट मी दूर करेन. म्हणून दर शनिवारी शनिदेवाला तिळाचे तेल जरूर वाहावे.